आपणाला परीक्षेमध्ये असा एक प्रश्न विचारला जातो की खालील वाक्यातील उद्देश कोणता, किंवा असा प्रश्न विचारला जातो खालील वाक्यातील विधेय कोणते. एकदम सोपा प्रश्न आहे, एकदम सोपा, काहीच अवघड नाही याच्यामध्ये, पण तरी आपलं आपण चुकतो. तर उद्देश आणि विधेय कसं ओळखायचं ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. उद्देश म्हणजे हे वाक्य कुणाविषयी बोललं बोललेलं आहे, हे वाक्य कुणाविषयी बोललेलं आहे त्याला म्हणायचं उद्देश. मी शाळेत जातो याच्यामध्ये हे वाक्य कुणाविषयी बोललेलं आहे?
मा
माझ्याविषयी. म्हणजे माझ्याविषयी हे वाक्य आहे, म्हणजे याच्यामध्ये जो उद्देश आहे तो आहे मी. बघा, फक्त वाक्याचा उद्देश जो ओळखायचा आहे ते ओळखताना आपल्या मनाला असा प्रश्न विचारायचा की हे वाक्य कुणाविषयी बोललेलं आहे. आपल्या आपणच प्रश्न विचारायचा आणि आपणच उत्तर द्यायचं, आणि ते असेल आपलं उद्देश. समजतंय का? आता हा जो दुसरा वाक्य, त्या वाक्यातला आपल्याला उद्देश ओळखायचे. आपणच प्रश्न विचारूया की ये हे जे वाक्य आहे ते कुणाविषयी बोललेलं आहे?
राम.
राम जेवण करतो वाक्य कुणाविषयी आहे?
राम.
राम विषयी. म्हणजे उद्देश आला राम, बरोबर?
राम. हो.
चला पुढलं वाक्य, वाक्य वाचतो मी. शीला व नीला शेतात काम करतात. आता आपण प्रश्न विचारूया की हे वाक्य कुणाविषयी आहे?
शिला व नीला.
फक्त शीलाविषयी आहे का?
नाही.
नीलाविषयी आहे का?
नाही.
दोन्ही विषय, म्हणून ह्या दोन्ही झाला उद्देश. हा झाला उद्देश. समजलं?
हो.
ए बाई लक्ष दे, या ठिकाणी उद्देश हा दोघी जणी घ्या, शीला व नीला. कळलं? आता ते खाली पुढलं वाक्य आहे काळी गाय गवत खाते. या वाक्यामधला हे वाक्य कुणाविषयी आहे?
काळी.
ही म्हणती निस्त काळी आणि ती म्हणतोय निस्त गाय.
नाही. काळी गाय.
निस्त गाई विषयी आहे का?
नाही.
निस्त काळी विषयी आहे का?
नाही.
काळ्या गायीविषयी आहे. काळ्या गायीविषयी म्हणजे वाक्यात या वाक्याचा उद्देश असेल काळी गाय.
बरोबर? नीट समजून घ्या, एकदम सोपे, काहीच अवघड नाही. उद्देश म्हणजे ते वाक्य कुणाविषयी चालू आहे, कुणाविषयी बोललेलं आहे, कुणाचा विषय आहे त्या वाक्यामध्ये, त्याला म्हणायचं उद्देश. आता शेवटचं वाक्य बघूया. आमच्या मामाची आई आजारी असते, हे वाक्य कुणाविषयी आहे?
आम
अरे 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 अरे
माझी आई.
हा, आमच्या मामाविषयी वाक्य का हे?
नाही.
नाही. मामाविषयी आहे का फक्त?
नाही.
नाही. मामाच्या आईविषयी आहे का?
नाही.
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 मामाच्या आईविषयी पण नाही. तर तुम्ही मग काय काय म्हणताल, मामाच्या आईविषयी नाही. मग हिच्या मामाच्या आईविषयी का त्याच्या मामाच्या आईविषयी? तिथं दिलंय आमच्या मामाच्या आईविषयी वाक्य चालू आहे.
आमच्या मामा
म्हणून या ठिकाणी उद्देश जो आहे तो आमच्या मामाची आई हा झाला उद्देश. बघा, लक्ष द्या, उद्देश म्हणजे ते वाक्य कुणाविषयी चालू आहे त्याला म्हणायचं उद्देश. मग याच्यामध्ये काही वेळा उद्देश हा एका शब्दामध्ये येतोय, काही वेळा दोन शब्दामध्ये येतोय, काही वेळा तीन शब्दामध्ये येणार आहे, काही वेळा चार शब्दाविषयी सुद्धा येऊ शकतं. तर आपण फक्त ओळखायचंय की ते वाक्य कुणाविषयी चालू आहे.
आहे.
कळालं?
हो.
उद्देश कळालं?
हो.
अरे उद्देश समजला सगळ्याला?
हो.
चला आता विधेय म्हणजे काय? एकदम सोपे साधे प्रश्न विचारले जातात, आपले थोड्यासाठी मार्क जातात, लक्ष द्या. आता विधेय म्हणजे काय? उद्देश सोडून उरलेला जो भाग आहे त्याला म्हणायचं विधेय. उद्देश बाजूला काढायचा आणि उरलेलं सगळं जे आहे त्याला म्हणायचं विधेय. बघा, मग विधेय ओळखण्यासाठी तुम्हाला उद्देश ओळखावा लागणार आहे. आता तुम्हाला प्रश्न विचारत्याल, खालील वाक्यातील विधेय कोणतं? विधेय कोणतं ओळखण्यासाठी आपल्याला उद्देश ओळखावा लागणार आहे आणि उद्देश ओळखून तो उद्देश बाजूला काढायचा, उरलेलं जे आहे त्याला म्हणायचं विधेय.
विधेय.
आता या वाक्यामध्ये विधेय काय झालं?
जे- जेवण करत आहे.
अरे ही झालं उद्देश आणि विधेय झालं की उद्देश सोडायचा आणि उरलेलं जेवण करत आहे हे झालं विधेय.
जेव जेवण करीत आहे.
कळलं? आता खाली सोड तसंच आहे. आता इथं प्रश्न विचारला, खालील वाक्यातील विधेय कोणतं? पहिल्यांदा उद्देश ओळखायचा. पहिल्यांदा उद्देश असतो. उद्देश उद्देश म्हणजे हे वाक्य कोणाविषयी चालले ते सगळं बाजूला काढायचं, शिल्लक राहिलेला झाला विधेय.
विधेय.
बाळांनो नीट समजून घ्या, एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही. चला पुढल्या वाक्यामध्ये विधेय, काळी गाय गवत खाते. विधेय ओळखण्यासाठी उद्देश आपल्याला पहिल्यांदा ओळखावा लागेल. उद्देश आहे काळी गाय, मग ती सगळं काळी गाय तेवढं पुसायचं, उरलेलं आहे ते
विद्ये
विधेय. कळलं? चला ते खाली, आमच्या मामाची आई आजारी असते. याच्यामध्ये विधेय ओळखायचंय आपल्याला.
आजारी.
उद्देश सगळा पुसून टाकायचा, उरलेलं झालं विधेय, आजारी असते.
विधेय.
समजलं?
हो.
चला आणखी एक दोन वाक्य देतो. आता दोन वाक्यातला आपण उद्देश आणि विधेय ओळखूया. विशालच्या दादाची गाडी खराब झाली. लक्ष द्या, एकदम सोपा प्रश्न विचारलाय. या वाक्यातील उद्देश कोणता? उद्देश, उद्देश म्हणजे हे वाक्य कुणाविषयीच आहे? दोनच हात वर आहेत. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. हा,
विशालच्या दादाची.
आता हे वाक्य कोणाविषयी आहे? विशालच्या दादाची विषयी आहे का?
नाही.
बरोबर?
दादाच्या गाडीची असं आहे.
दादा काय तसं किती सोपा प्रश्न आहे.
हा.
हे वाक्य कुणाविषयी चालू आहे? विशालच्या दादाची विषयी चालू आहे का?
नाही.
नाही.
विशालच्या दादा
विशालच्या दादाची गाडी, गाडी विषयी चाललंय, पण निस्त्या गाडीविषयी नाही. दादाच्या गाडीविषयी, निस्त्या दादाच्या गाडीविषयी नाही, विशालच्या दादाच्या गाडीविषयी चालू आहे.
विशालच्या दादाच्या गाडी.
बघा, लक्ष द्या, निस्तं गाडीविषयी पण नाही चालू, दादाच्या गाडीविषयी पण नाही चालू, आणि विशालच्या दादाच्या गाडीविषयी चाललंय. म्हणजे हे तिन्हीच्या तिन्ही आलं उद्देश. बघा, उद्देश ओळखायचं सोपं आहे खूप. आणि विधेय आहे खराब झाली, जेवढं शिल्लक राहील पुढचं, जेवढं शिल्लक राहील ते सगळंच्या सगळं येणार विधेय.
खराब.
समजलं?
हो.
आणखी एक वाक्य देतो आणि आपल्याला आता विधेय ओळखायचंय. उद्देश आणि विधेय. आता विधेय ओळखूया आपण. लक्ष द्या रे. श्याम चप्पल न घालता रस्त्याने चालत होता. श्याम चप्पल न घालता रस्त्याने चालत होता. आपल्याला विधेय ओळखायचंय आणि विधेय ओळखण्यासाठी पहिल्यांदा उद्देश ओळखावा लागतो, तो बाजूला काढायचा, उरलेलं सगळं विधेय.
विधेय.
चला मग आधी पहिल्यांदा उद्देश ओळखावा लागेल आपल्याला. उद्देश कोण आहे? हे वाक्य कुणाविषयी चालू आहे? अरे हे वाक्य कुणाविषयी चालू आहे?
श्याम श्याम
पटकीने लक्षात, इतकं सोपं आहे बाळांनो हे.
श्याम श्याम श्याम.
हे वाक्य श्याम विषयी चालू आहे आणि मग हे श्याम बाजूला काढायचं, उरलेलं सगळंच्या सगळं हे विधेय आहे. हे श्याम आहे तो उद्देश आहे आणि उरलेलं सगळं हे आहे विधेय. समजलं? समजलं? आता काय करायचं? कर बंद.